बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सिंधुदुर्ग उद्योग केंद्राच्या वतीनं येथील आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भवनात उद्योग परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या उद्योग परिषदेत 22 व्यावसायिकांनी जिल्ह्यात गुंतवणूक करण्यासाठी MOU केले. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते याचं वितरण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी तसेच जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक श्रीपाद दामले उपस्थित होते.
सरकारला फक्त 125 ते 130 दिवस झालेले आहेत. 5 वर्षाचा कालावधी आहे. 5 वर्षाच्या कालावधीच्या सुरुवातीला आम्ही धोरणात्मक निर्णय घेतोय. उदाहरण, मत्स्याला कृषीचा दर्जा देणं. आपल्या राज्य हे पहिलं राज्य आहे जे स्वतंत्र जहाज बांधणीचं ज्यांनी धोरण आणलंय, हे आपलं राज्य देशातलं पहिलं राज्य आहे. या अर्थसंकल्पामध्ये आदरणीय मोदीजींच्या सरकारने 25,000 कोटी मरीटाईम डेव्हलपमेंटसाठी त्याची तरतूद करून ठेवलेली आहे आणि त्याची गुंतवणूक आजच्या या पुढच्या 5 वर्षामध्ये करणार आहे. म्हणजे खूप मोठे बदल होत आहेत, गुंतवणूक येत आहेत, पण त्या पूर्ण चित्रामध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा अग्रक्रमांकावर राहिलाच पाहिजे. अशा पद्धतीचं काम आमच्या माध्यमातून होईल. तुम्हाला पोषक वातावरण, तुम्हाला वाटलं पाहिजे की मी माझा उद्योग इथे उभं केल्यानंतर माझा नफा सिंधुदुर्गामध्ये टाकल्यानंतर वाढला, माझ्याकडे लोक अजून यायला लागली, गुंतवणूकदार माझ्याकडे वाढले, माझ्याकडे पार्टनर माझ्याकडे गुंतवणूक करणारे वाढले. अशा पद्धतीचं पोषक वातावरण तुमच्या सगळ्यांसाठी तयार करावं हा प्रयत्न आमच्या सगळ्यांकडून निश्चित पद्धतीने असेल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. मी आमच्या CM साहेबांच्या टीममधल्या एका व्यक्तीला, जे माझ्या ओळखीचे आहेत, ते त्यांच्याबरोबर डॅवोसला गेलेले, मी त्याला फोन लावला की बाबा तुम्ही एवढे घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये मला किमान 2 उद्योग मला माझ्या सिंधुदुर्गामध्ये पाहिजे, त्यासाठी तुम्ही माझ्यासाठी प्रयत्न करा. मी साहेबांना जाऊन शब्द टाकला.
तेवढी खेचून आणण्याची क्षमता असली पाहिजे, आग्रह धरला पाहिजे, जिद्द असली पाहिजे की नाही तुम्ही जे आणताय ना त्याच्यामध्ये सिंधुदुर्गाचा वाटा आम्हाला द्या. गप्प बसून राहणाऱ्यापैकी आम्ही लोक नाही आहे तेवढा विश्वास देतो. जे काय राज्यामध्ये चांगलं होत असेल, जेवढी काही गुंतवणूक राज्यामध्ये येईल, जे काही प्रकल्प राज्यामध्ये येतील त्याच्यामध्ये आमच्या सिंधुदुर्गाचा पण वाटा निश्चित पद्धतीने असेल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. म्हणून बघा मी आता एअरपोर्टवर का प्रामुख्याने लक्ष घालतोय, कारण हे आपल्या उद्योगासाठी अतिशय पोषक अशा गोष्टी आहेत. एअरपोर्ट असणं, योग्य चांगले रस्ते असणं, वीज चांगल्या पद्धतीने असणं, पाण्याच्या संदर्भात आता पाणी टंचाई, आता कालच आमची कॅबिनेटमध्ये राज्याच्या पाणी टंचाईच्या संदर्भात चर्चा झाली. मग कुठल्या जिल्ह्याला किती टँकर लागतात ह्याचा आढावा संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला दिला. मला तरी अभिमान वाटला, सीएम साहेबांनी स्वतः ह्याबद्दल उल्लेख केला की सिंधुदुर्ग जिल्ह्याला कित्येक वर्षापासून जे आमच्या राणे साहेबांनी शब्द दिलेला की आमचा जिल्हा हा टँकर मुक्त जिल्हा असेल, त्या यादीमध्ये आमचा जिल्हा पहिल्या 1 आणि 2 क्रमांकावर होता. आमच्या जिल्ह्यामध्ये टँकर लागत नाही. म्हणजे अशा पद्धतीचं पोषक वातावरण हे आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला करून देतोय, असा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. दुसरा एक विषय आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये करतोय की आम्ही इथे जलवाहतुकीला आम्ही या निमित्ताने फार महत्त्व देतो. त्या दृष्टिकोनातून आमची गुंतवणूक आणि आमची तयारी माझ्याच खात्याकडे असल्यामुळे मी त्याच्यावर लक्ष फार घालतो. माझी इच्छा आहे की आपण इकड जो काय आपला प्रवासाचा वेळ आहे किंवा उद्योजकाला पण मदत होणारी जे काही जलवाहतूक आहे त्याच्यामध्ये माझ्या खात्याच्या माध्यमातून काही बदल व्हावेत, त्याच्यामध्ये काही नवीन तुम्हाला रूट आम्ही उपलब्ध करून द्यावेत, या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या ह्या वर्षाच्या अखेरीपर्यंत जलवाहतुकीच्या ह्या क्षेत्रामध्ये आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याकडून तुम्हाला चांगलं काही बातम्या भेटतील, हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. म्हणजे चारही बाजूंनी मी तुम्हाला जे काही सांगण्याचा प्रयत्न करतोय, आमच्या जिल्ह्याला आम्ही अजून प्रगतशील जिल्हा बनवण्याच्या दृष्टिकोनातून पावलं टाकतो. एक खंत जे नेहमी उद्योजक असतील किंवा हॉटेल व्यावसायिक असतील किंवा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपल्या इथे असलेलं मोबाईलचं नेटवर्क, यावर आम्ही सगळेजण, मी तरी प्राधान्याने काम करतो. मी गेल्याच आठवड्यात मनीषजींना माहिती आहे, माझ्याबरोबर होते की आम्ही जिओचे काही प्रमुख अधिकारी आमच्या जिल्ह्यामध्ये आणून त्यांच्याबरोबर मिटिंग केली. BSNL संदर्भात राणेसाहेब स्वतः संबंधित जे खात्याचे मंत्री आहेत शिंदेजी, त्यांच्याशी बोलून BSNL असो, जिओ असो, एअरटेल असो, आमच्या जिल्ह्यामध्ये नेटवर्कचे जाळं अजून सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेच्या सगळे लक्ष घालतोय. हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. येऊन आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा राज्यात किंबहुना देशामध्ये, पण राज्यात तरी पहिला AI युक्त जिल्हा म्हणून आम्ही उद्या त्याची घोषणा करतो आहे. आमच्या सिंधुदुर्गात जिल्ह्यातले किमान 8 ते 9 खाते म्हणजे प्रशासन म्हणून आम्ही पुरंचं पुरं AIच्या अंतर्गत आणून त्या खात्याची प्रोडक्टिव्हिटी, त्या खात्यामध्ये पारदर्शकता, त्या खात्यामध्ये उत्पादन आणि रिझल्ट ओरिएंटेड पणा कसं वाढवू शकतो त्यावर आम्ही सगळ्या जणांनी अतिशय चांगला एक फुल प्रूफ प्लॅन तयार केला आहे. आम्ही उद्या आमच्या पत्रकार मित्रांच्या माध्यमातून आमच्या जिल्हावासियांच्या समोर एक मोठा प्रेझेंटेशन करणार आहे, जेणेकरून लोकांना कळलं पाहिजे की आज टेक्नॉलॉजीचा वापर करून, AIचा वापर करून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये विकासाची दालनं कशी उघडी करतोय, विकासाला चालना कसे देतोय, पारदर्शकता कसं आणतोय, भ्रष्टाचाराला कसं कमी करायचा प्रयत्न करतोय, हे सगळे प्रयत्न आम्ही सातत्याने विविध ह्या माध्यमातून करतोय. आपली ही गुंतवणूक परिषद घेतोय, पण आमची प्रेरणा ही व्हायब्रंट गुजरात सारख्या कार्यक्रमातून आम्हाला मिळते. आमची इच्छा आहे की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2-3 दिवसापर्यंत गुंतवणूक परिषद झाली पाहिजे, विविध क्षेत्रातले लोक इथे आले पाहिजे. आता मी OTT platform म्हणजे तुम्ही जे टीव्हीवर नेटफ्लिक्स आणि या सगळ्या गोष्टी जे पाहत असाल त्यांच्यातले एक 8 ते 9 प्रमुख लोकांना मी पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये आणतोय आणि त्यांचा एक संमेलन मी माझ्या जिल्ह्यामध्ये घेतोय. आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा ह्या गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून कसा पोषक होऊ शकतो, इथे काय वेगळं आपण करू शकतो, यावर मला वाटतं आपण काम करण्याची गरज आहे. आणि आपण सगळेजण या जिल्ह्याशी जे काही निगडीत लोक आहोत, जबाबदार लोक आहोत, ते ह्याची जबाबदारी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ, हा विश्वास आमच्या गुंतवणूकदारांना आणि उद्योजकांना देतो. प्रामुख्याने मी एवढा विश्वास आज गुंतवणूकदारांना आणि उद्योजकांना देतो की आपला आणि प्रशासनामध्ये जो काही दुवा आहे, जो काय आपल्यामध्ये कधीकधी आपल्याला मिळणाऱ्या परवानग्या उशिरा मिळतात, कधीकधी आपल्याला तिथे त्रास घ्यायला लागतो, या सगळ्यामध्ये आपण बदल कसा आणू शकतो हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला निश्चित पद्धतीने देईन. जेणेकरून आपण एक उद्योग उभं करायचं ठरवलं त्या दिवसापासून ते उद्योग सुरू करेपर्यंतचा जो कालावधी आहे, आता कदाचित 4 ते 5 महिने लागत असतील, कोणाकोणाला त्याच्याही पेक्षा जास्त लागत असतील, तर तो वेळ कसा आम्ही कमी करून घेऊ शकतो, जेणेकरून आपण निर्णय घेतला की नाही बाबा मला सिंधुदुर्गामध्ये हा असा असा पद्धतीचा उद्योग टाकायचा आहे, त्या दिवसापासून ते उद्योग सुरू होईपर्यंत जेव्हा कमीतला कमी कालावधी लागेल, 1 महिना, 100 दिवस, अशा पद्धतीचा टार्गेट अगर जिल्हा प्रशासन म्हणून अगर पाटीलजी अगर आपण निश्चय केला, त्या पद्धतीच्या हे लोकांना त्या पद्धतीची मदत उभी केली. वन विंडो क्लिअरन्स हे बोलायला फार सोपं पडतं, पण खरंच वन विंडो क्लिअरन्स आहे का, खरंच त्या लोकांना त्या पद्धतीची मदत होते का, याची वारंवार आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ह्यावर लक्ष ठेवण्याची फार गरज आहे. मी नेहमी विचार करतो, आता 10 वर्ष लोकप्रतिनिधी आहे, जिल्हा नियोजनच्या असंख्य बैठकामध्ये मी बसलेलो आहे, पण पाटील साहेब आपण बाकी सगळ्यात आपण खात्या प्रमुखांना बोलवतो, कधी उद्योजकाच्या प्रतिनिधीला कधीच बोलवत नाही, उद्योग खात्यातल्या कधी त्याला समोर कधीच उभं करत नाही, बाबा कोण आहे आता हे दामलेत, हे आम्हाला आत्ता कळलं की बाबा हे यांचे प्रतिनिधी आहेत, जेव्हा आमंत्रण देऊन घेऊन आले. तर DPDC मध्ये हे नाही जे उद्योजकांचे मुद्दे आहेत, प्रश्न आहेत, काही लोकांच्या पाण्याचे प्रश्न असतात, कधी विजेचे प्रश्न असतात, रस्ते कधी कधी योग्य परिस्थितीमध्ये नसतात, कधी अरुंद असतात. या सगळ्या बाबतीमध्ये जेव्हा वारंवार आपण उद्योजकांशी संपर्कात राहू, चर्चा करत राहू, तेव्हा ह्या अशा पद्धतीच्या गुंतवणूक परिषदामध्ये आपल्याला बसायला जागा मिळता कामा नये अशी परिस्थिती एक दिवस आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला तयार करून दाखवायची आहे. हा विश्वास तुम्हाला सगळ्यांना या निमित्ताने मी देतो. असं मी आणि खेबुडकरजी बसलेलो की आम्ही एक थीम विचार केले सिंधुदुर्गाचा, सिंधुदुर्ग प्रथम, म्हणजे सगळ्या बाबतीमध्ये मी माझ्या सिंधुदुर्गाला प्रथम मानून प्रत्येक बाबतीमध्ये मी माझ्या सिंधुदुर्गाला अग्रेसर ठेवणार. मग गुंतवणुकीमध्ये असेल, रोजगार निर्मितीमध्ये असेल, पर्यटन क्षेत्रामध्ये असेल, कृषी क्षेत्रामध्ये असेल, सगळ्या क्षेत्रामध्ये जेथे जेथे यादी वाचली जाईल तेव्हा पहिल्या 3 क्रमांकामध्ये आमच्या सिंधुदुर्ग मोजला जाईल. अशा पद्धतीचं काम पुढच्या 5 वर्षामध्ये आमच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने होईल, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा उद्योग खात्यातले आमचे दामले असतील आणि त्यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांना मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. चांगली गुंतवणूक परिषद एक सुरुवात केली, फुल ना फुलाची पाकळी ज्याला म्हणतो ना, सुरुवात केलेली आहे. मी आता पुढच्या वर्षी ह्याला अजून आपण मोठं करू, ह्याला अजून ताकदीने साजरा करू, लोकांच्या समोर घेऊन जाऊ, जेणेकरून सिंधुदुर्गाची गुंतवणूक परिषदेची चर्चा नुसतं राज्यामध्ये नाही देशामध्ये झाली पाहिजे, अशा पद्धतीचा प्रयत्न आमच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.